म्हणतात नाही तर मग असं कर म्हणतात, इथनं तू ह्याला जा शाहपुरी पोलीस स्टेशनला, नाही तर लेबर कॅम्प मध्ये असं म्हणतात.
कुठं? का बरं तिकडं?
काय माहिती, ती म्हणतात शाहपुरीचं तिकडं तो कारंजात राहतो म्हणल्यावर ते हद्द तिथं शाहपुरी पोलीस स्टेशन मध्ये येते, आणि जर कामगाराचा विषय असेल तर लेबर कॅम्प मध्ये जा म्हणतात.
हम्म. आणि म्हणावं आता तिथं पोलीस चौक, कुठले पोलीस चौकी आहे ती?
हे
काहीतरी नाव असेल ना तिथं?
सातारची मेन आहे.
घ्या फोन तुम्ही तिथे जावा, सचिन मध्ये जावा तुम्ही, फोन द्या साहेबांना.
बाहेरच्या साहेबाला देऊ का एका?
कुठल्याही साहेबाला द्या तुम्ही.
काय हे जरा बोला बोला. ते जरा विषय होता पालकाचा.
हॅलो.
नमस्कार साहेब.
हां, बोला.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य बोलतो, धाराशिव जिल्हा, विभाग शिंदे.
हां.
संपूर्ण भारतभर काम करतो सोशल मीडियाच्या तर्फे.
हां.
तुमचं काम आणि आमचं समाजसेवा काम करतो. तुम्ही जे काम करतो आम्ही तेच काम करतो.
हां.
या व्यक्तीची कंप्लीट आहे, नोंदवून घ्या ना सर.
काय कंप्लेंट आहे?
ह्या व्यक्ती कामाला होता एक जणाकडे आणि उचल घेतली होती याने, ते दमदाटी करायला लागले समोरला माणूस.
मारलं पण धमक्या पण देत होते.
बरं.
ह्यांना सहकार्य करा सर.
बरं बरं, चालतं आहे. हो.
करा सर तेवढं.
हो हो.
हम्म?